जय श्रीराम.
जय श्रीराम.
तुका म्हणे मज, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. भगवान श्री तुकाराम महाराज म्हणतात की अशा धर्माचरण करणाऱ्या मंडळींची माझ्याकडून सेवा घडावी. काय सेवा घडावी? पुण्यवंत व्हावे, घेता सज्जनांची नावे. अशा धर्माभिमानी पोरांचं गुणगान माझ्याकडून गायला जावं, त्याच्याने मला पुण्य भेटल. आपल्या हिंदू धर्मियांची अडचण काय माहितीये का? आपल्या हिंदू धर्माचं काम करणाऱ्या माणसा, आपल्या हिंदू धर्माचं काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे.
वा वा.
आपल्या हिंदू धर्मियांची अडचण काय माहितीये का? आपण हिंदुत्ववाद्यांना साथच देत नाही. दिली पाहिजे. आता मी जाहीर सांगतो की ते अहिल्यानगरचे हिंदुत्ववादी आमदार आहे संग्रामदादा जगताप, त्यांचा मी खंदा समर्थक आहे. मी जाहीर सांगतो, अहिल्यानगरचे हिंदुत्ववादी आमदार संग्रामदादा जगताप माझे मोठे भाऊ आहे आणि हा sangram bapu bhandare संग्रामदादा जगतापांचा लहान भाऊ आहे. उगीच नाही वा, त्याच्या मागे काही कारण आहे. त्या व्यक्तिमत्वानं कडवट हिंदुत्वाची भूमिका घेतली. काल परवा तुम्हाला सांगतो, कोणीतरी भर चौकात अहिल्यानगरच्या गोमांस टाकून दिलं आणि बातमी वाऱ्यासारखी पसरली की अहिल्यानगरमध्ये गोमांस रस्त्यावर टाकलं. पुढच्या दोनच दिवसांमध्ये अहिल्यानगरचे हिंदुत्ववादी आमदार संग्रामदादा जगताप यांनी अहिल्यानगरमधले 7 कत्तलखाने उद्ध्वस्त करून टाकले.
वा वा.
अहो डायरेक्ट बुलडोजर चालवला, माती मोल करून टाकले कत्तलखाने. का? कारण हिंदूंच्या घरातली माय जितकी महत्वाची आहे ना, तितकीच हिंदूंच्या गोठ्यातली गाय पण महत्वाची आहे.
वा.
आम्ही आई इतकंच गाईला मानतो. आमच्या गाईवर चालवलेला सुरा म्हणजे आमच्या आईवर चालवलेला सुरा आहे. आणि मग जर रस्त्यावर कोण गोमांस टाकत असल आणि तिथला आमदार जर पेटून उठत नसल तर तो आमदार काय चुलीत घालायचा का? मग अशा वेळी हिंदुत्ववादी भूमिका घेत संग्रामदादा जगतापांनी दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी जर अहिल्यानगरमधले 7 कत्तलखाने उद्ध्वस्त केले असतील तर तुम्ही आम्ही म्हटलंच पाहिजे संग्रामदादा जगताप आमचा आहे.
वा.
इतकं सरळ आहे हो आणि इतकं साधं आहे. लोकांना असं वाटतं संग्राम बापू संग्राम बापू का लोकांचे गोडवे गातो? मी लोकांचे नाही गोडवे गात, हिंदुत्ववाद्यांचे गोडवे गातो.
वा.
आणि माझ्या सगळ्या हिंदू बांधवांनी गायले पाहिजे. मी जाहीर सांगतोय, आपला हिंदू समाज जर हिंदुत्ववादी झाला ना, महाराष्ट्रातल्या प्रत्येक नेत्याला हिंदुत्ववादीच व्हावा लागल.
वा.
अहो निम्मे अर्धे झाले हिंदुत्ववादी, थोडे राहिले. तुम्ही सगळे हिंदुत्ववादी व्हा, संपूर्ण महाराष्ट्र हिंदुत्ववादी होईल. आणि तुकाराम महाराज तेच सांगतात, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य. या न्यायाप्रमाणे आबा खूप खूप शुभेच्छा. पुढच्या काळात अशी सेवा घडत राहू. आई म्हातारी मातेच्या चरणी नतमस्तक, भगवान श्री मारुतीरायांच्या चरणी नतमस्तक, गणपती बाप्पांच्या चरणी नतमस्तक. माझे कडवट हिंदुत्ववादी सहकारी अजय महाराज सावंत पैलवान उपस्थित आहे, पैलवान इतर सगळे सहकारी, आबांचा सगळा मित्र परिवार, अध्यक्ष, मार्गदर्शक, सगळ्यांचीच सगळी मान्यवर मंडळी. उद्यापासून मी ज्या सूचना केल्या त्याचं पालन व्हावं अशी या निमित्तानं विनंती. ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली.